नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. jayshreeram. आज रामनवमी निमित्त आपण एक विशेष एपिसोड तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. खेड शिवापूरमध्ये विष्णू मनोहर जे आंतरराष्ट्रीय शेफ आहेत ते 11,000 किलो महाप्रसाद म्हणजे शिऱ्याचा प्रसाद तयार करतायत. हा संपूर्ण शिरा कशा पद्धतीने तयार होतोय ते बघण्यासाठी आपण जाणार आहोत खेड शिवापूरमध्ये. पण मित्रांनो, तत्पूर्वी आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघण्याच्या पूर्वीच आपलं चॅनल सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला 1 लाखाचा टप्पा पार करायचा आहे. चला तर जाऊयात 11,000 किलो शिरा बघायला. खेड शिवापूरमधील श्रीरामनगरमध्ये आता आपण आलेलो आहोत आणि प्रभू श्रीरामाच्या जन्मानिमित्त, जन्मोत्सवानिमित्त, रामनवमीनिमित्त या ठिकाणी जो अखंड हरिनाम सप्ताह या श्रीरामनगरमध्ये सुरू होता तो आता नुकताच संपलेला आहे. आणि आता या श्रीरामनगरमधील राम मंदिरामध्ये आता आपण जात आहोत प्रभू श्रीरामाच्या मंदिरात दर्शन घेण्यासाठी. jayshreeram. चला तर घेऊया त्या ठिकाणी प्रभू श्रीरामाच्या मंदिरामधील जो प्रभू श्रीरामाची मूर्तीची डेकोरेट केलेली आहे, ही आहे प्रभू श्रीराम यांची मूर्ती. मित्रांनो, रामनवमी निमित्त खेड शिवापूरमधील या गावामध्ये आता आपण प्रसाद करणार आहोत, जो शिऱ्याचा प्रसाद आहे. आपण माझ्या मागं बघता एवढी मोठी भव्य कढई जी आहे या ठिकाणी आलेली. ह्या कढईमध्ये प्रभू रामचंद्रांचा ज्यावेळेस मंदिराची प्राणप्रतिष्ठापना झाली त्यावेळेस अयोध्येमध्ये सुद्धा आपल्या आंतरराष्ट्रीय शेफ विष्णू मनोहर यांनी याच कढईमध्ये तिथं महाप्रसाद केलेला होता. तोच महाप्रसाद आज प्रभू रामचंद्रांच्या जन्माच्या प्रसंगी या ठिकाणी तयार करण्यात येत आहे. यासाठी ही जी कढई आहे या कढईची पूजा ग्रामस्थांच्या वतीने करण्यात येत आहे.
नाही गेला नाही तू तिथं जा तिथं.
या गाववाल्याने जरा इथं स्टँड बिंड नाही का काय? jayshreeram. या ठिकाणी जो रवा आहे हा रवा तयार करण्यात येत आहे.
किती रुकाना.
या कढईमध्ये जो प्रसाद तयार करण्यात येतो आहे शिऱ्याचा प्रसाद, त्यासाठी मिनरल वॉटर वापरलं जात आहे. ऐक ना, या ठिकाणी प्रोसेस जी आहे प्रसाद महाप्रसाद तयार करायची सुरू झालेली आहे. आणि आपण माझ्या मागं बघता या कढईमध्ये पाणी आता सुरुवात झालेली आहे पाणी टाकायची. आणि यामध्ये साधारणतः 250 जे कॅन आहेत पाण्याचे त्या त्यामध्ये टाकले जाणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी एक जे तुपाचे डबे आहेत, प्युअर तुपामध्ये ह्या प्रसाद तयार केला जातो आणि डबे उतरवण्याचे तुपाचे डबे आलेले आहेत. चितळेंचे तुपाचे डबे आलेले आहेत आणि डबे उतरवण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. तुपाचे डबे येत आहेत. तूप टाकण्याची प्रोसेस जी आहे चालू झालेली आहे. साधारणतः 55 डबे तूप आता या कढईमध्ये टाकले जाणार आहे.
कापूर आलाय, कापूर.
अरे
नाही पण भावना वर कसं करणार?
सब चढ़ा था ना यार, तू काय को इतना ऐसे
तसं नाही.
घ्या तिकडनं कोण आहे?
रामनवमीच्या निमित्ताने जी प्रसाद तयार केला जाणार आहे, शिरा तयार केला जाणार आहे, त्याची काय पद्धतीची तयारी आहे आणि काय काय मटेरियल यूज केलं जाणार आहे आणि हा किती किलोचा तयार केला जातोय याची माहिती आपल्याला आंतरराष्ट्रीय शेफ विष्णू मनोहर सर देणार आहेत. विष्णूजी, आता आपण जो हा प्रसाद तयार करतोय यासाठी किती मटेरियल वापरलं आणि काय काय वापरलंय?
हो, याच्यामध्ये आत्ता आपण जवळपास 1000 किलो रवा, त्याच्यानंतर 1400 किलो साखर, 1000 किलो तूप, 6000 लिटर पाणी, काजू किसमिस जवळपास 300 किलो आहे आणि विलायची जायफळ 50 किलो.
अरे, एकूण किती होत आहे?
एकूण हे जवळपास 11,000 किलो शिरा
11,000 किलो शिरा तयार होतोय. आणि आता ॲक्च्युअली आपण तयारी सुरू केली आहे, आत्ता वाजले साधारणतः 12च्या आसपास आपण सुरुवात केलेली आहे.
तयारी सुरू केली. हो हो.
आणि आता ही प्रोसेस व्हायला तसा किती वेळ लागेल?
अजून एकदा पाण्याला उकळी आली की पुढचा 1 तास, that's it.
That's it. आणि म्हणजे सकाळी 5, 5:30 संपून जाईल, तरी 5 तास लागतात तयार व्हायला.
हां, अगदी. हो, 5:30 6ला 5 तास आरामात. एकदा पाणी उकळ, पावसामुळे आमचा थोडा आज प्रॉब्लेम झाला, कारण लाकडं काळ्या ओल्या ओल्या झाल्या आणि त्याच्यामुळे थोडा उशीर लागतो आहे.
हां हां, बर, थोडंसं उशीर झाला.
हां, बरोबर.
पण राम मंदिराचं उद्घाटन झालं त्यावेळेस सुद्धा अयोध्येत केला होता, तो किती केला होता?
हा प्रसाद केला तो कमी होता, तो 700 किलो होता, हे 7000 किलो.
700 किलो होता, 7,000 किलो होता.
हां,
आणि त्याला पण मटेरियल मग असं सेमच असतं, प्रोसेस सेम असते.
असंच सेम होतं, प्रोसेस सेम होती.
हां,
आणि त्याच्यामध्ये आम्ही केळी वापरली होती, केळी वापरली,
अच्छा, बरोबर. तो आपण म्हणतो सत्यनारायणच्या प्रसादासारखा तसा तसा.
तसा तसा केला होता.
मित्रांनो, हा आता जो शिरा तयार होतोय, प्रसाद तयार होतोय रामनवमीच्या निमित्ताने, आता आपण आलेलो आहोत खेड शिवापूर येथील एका गावामध्ये, ज्या ठिकाणी हा प्रसाद तयार होतोय.
त्यांना हात लावलेल्यांनी हात धुवून घ्या.
अजा कसं करतो हे बघ, एक काम
वाव,
सुरुवात या.
आणि तो हलवायचा आहे ना.
हां, ऐक ना, तो तिकडला वाला घे जो.
अजय, एक एक टाकायला सुरुवात कर, सांगतो तसं. एक पहिला घेऊन टाक. नाही आलं, नाही आलं.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
टाका.
आणि या ठिकाणी आता साखर टाकण्याचे प्रोसेस सुरू झालेली आहे. ते खोललंय पोतं.
तू फक्त रिकामे भांडे द्या. काय म्हणे, मला काय या या करतो. हे राहू दे आकाश, झालं का?
या ठिकाणी आता रवा टाकण्याचं सुरुवात झालेली आहे. संपूर्ण मशिनरी तयार झालेली आहे आणि हा रवा टाकला जात आहे.
जय jayshreeram, जय jayshreeram, jayshreeram.
आई शाबास, बस.
jayshreeram.
jayshreeram.
ड्रायफ्रूट आता या ठिकाणी टाकण्यात येत आहेत. या ठिकाणी आलेले आहेत काजू.
किशमिश द्या रे एक दामा. दे ना एक दामा भरून पटकन.
सर, आता पहाट झालेली, 6:30 वाजले, म्हणजे आपण रात्री 12 वाजता साधारणतः सुरू केलं होतं, 6.5 तास लागले आणि आता हा आपला प्रसाद जो आहे हा पूर्ण तयार झालेला आहे.
हो, बरोबर, सुरू केलं. हो हो, पूर्ण तयार.
आता हा पार्सल करायला किंवा खाण्याचा रेडी झाला पूर्ण पूर्ण.
हो हो, पूर्ण रेडी आहे. आता देवाचा नैवेद्य दाखवू आपण. आणि देवाचा नैवेद्य दाखवल्यानंतर या तुम्ही गाड्या बघत असाल लाईनीत लागलेल्या, जवळपास 60 मंदिरातून गाड्या आल्या आहेत आणि या 60 मंदिरांना हा प्रसादाचा आता वाटप होईल.
जी हां, पाठवून होणार.
हो,
मित्रांनो, रामनवमीच्या निमित्ताने आपण या खेड शिवपूर भागातील ज्या गावात आलेलो आहे इथं हा 11,000 किलो जो महाप्रसाद तयार करण्यात आलेला आहे तो आजूबाजूच्या पंचक्रोशीतील गावांमध्ये पाठवण्यात येणार आहे.
किलो.
jayshreeram, jayshreeram.
jayshreeram, jayshreeram.
jayshreeram.
जय jayshreeram.
जय jayshreeram.
मित्रांनो, हा रामनवमी निमित्ताचा आपला स्पेशल एपिसोड आंतरराष्ट्रीय शेफ विष्णू मनोहर यांच्याबरोबर होता. असेच वेगवेगळे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर, खादाड बांड्या चॅनलवर टाकत राहणार आहोत. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या हॉटेलमधले तिथले प्रसिद्ध पदार्थसुद्धा आपल्याला या चॅनलवर बघायला मिळणार आहेत. त्यामुळे आमचं खादाड बांड्या चॅनल जे आहे हे सबस्क्राईब करा.